विजय वडेट्टीवार ते म्हणत म्हणत म्हणाले आहे की मुंबई महानगरपालिका स्वयंबळावर लढणार आहे. आपण कसं पाहता?
अ, मी तर अजून ऐकलं नाही आहे ते. ठीक आहे, काँग्रेस जर मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढत असेल तर अ, हरकत नाही आहे. आम्ही आमचीसुद्धा आमच्याबरोबर कोण जे येतील त्या पक्षाने घेऊन आम्ही महानगरपालिका आम्ही जिंकू. गेली पंचवीस वर्ष या महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता होती आणि आता जी महानगरपालिकेची अवस्था पाहता मला वाटतं मुंबईकरांना स्वच्छता पाहिजे, मुंबईकरांना चांगले रस्ते पाहिजे, चांगली गटारं पाहिजे. केवळ टेंडर काढून त्याच्यामधला मलिदा खाणारं सर राज्य नको असं मुंबईकरांना वाटतंय. त्यामुळे फार वल्गना केल्या एकनाथ शिंदे साहेबांनी, आशिष शेलारनी. तर मुंबई शहरामध्ये हे जे जुने प्रकल्प आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी नवीन असं काही मुंबईकरांना दिलासा देणारं काम, उलट मुंबईचा ज्या ह्या होत्या काय म्हणतात त्याला डिपॉझिट बँकेमध्ये महानगरपालिकेच्या, त्या मोडून खाल्ल्या. त्याच्यामुळे त्यांची कामाची पद्धत आणि माननीय उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं काम त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्या मुंबईकर हे मुंबईचाच विचार करतील असं मला वाटतं.
मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर काय फरक पडणार?
मतं वाढणार Marathi मतदारांना किंवा इतरही मतदारांना. राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले ते त्यांना खूप बरं वाटले आणि दोघेही मराठीसाठी Maharashtra साठी दोघेही आपापल्या पद्धतीनं, दोघांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे, आपापल्या पद्धतीनं Maharashtra हिताचं काम करतात. त्यामुळे आम्हाला बळ मिळेल, आमच्या नगरसेवकाची संख्या मागच्यापेक्षा वाढेल.
मनसे आणि वन ट्वेंटी फाय सीटची तयारी सुरू केली आहे, कसं पाहता आपण?
आता कसं आहे, आम्ही पंचवीस वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सुद्धा युतीमध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत. एक उमेदवारी काय ते मागतील, दोनशे मागतील, परंतु युतीमध्ये उमेदवारी देताना काहीतरी एक सूत्र ठरतं आणि त्या सूत्रानुसार त्या जागा वाटप होईल. दोन्ही भाऊ सूत्र ठरवतील आणि कार्यकर्ते ते ॲक्सेप्ट करतील.
हे महानगरपालिकेवर झेंडा फरक
आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा फडकणार.
आणि एक आणखी आहे की रायगडमध्ये जो विवाद सुरू आहे महायुतीमध्ये, आपण कसा पाहतो?
मला वाटतं रायगडमध्ये अजूनही पालकमंत्री दिला गेला नाही.
बरोबर ना? गोगावले मागतायत, आदित्य मागते आणि आता जवळजवळ वर्षाहून काळ गेला. त्यांची जी भांडणं आहेत ही आत्तापासून नाही आहेत. गोगावले वर्सेस तटकरे, एका वेळेला त्यांची मिलीभगत होती. गोगावलेने ह्यांना मदत करायची, तटकरेने त्यांना मदत करायची. जिल्हा परिषदपासून त्यांचं अशाच प्रकारचं रायगडमध्ये वातावरण आहे. त्यामुळे ते दोघे कित कधी भांडतील, कधी एकत्र येतील त्याच्याबद्दल मी काय मत मत व्यक्त करणार नाही आणि लोकांना, रायगडच्या जनतेला त्याच्याबद्दल काही इंटरेस्ट नाही आहे.